अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. आसा आषाढी अमावस्येला दीप अमावस्या असेही म्हणतात. तिमिराकडून तेजाकडे नेणाऱ्या दिव्याची पूजा केली जाते. पूर्वीच्या काळी विद्युत दिवे नव्हते, तेव्हा पावसाळ्यात जास्त अंधार पडायचा, त्यामुळे दिवे लावत, त्यामुळेच ह्याला दीप अमावस्या असे म्हणतात असे म्हणण्यात आले. सकाळी लवकर उठून आंघोळ करून सूर्याला अर्घ देऊन पितरांची सेवा त्या दिवशी करावी. यंदा दीप चार ऑगस्टला आहे. आषाढी अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या असे आपण म्हणतो. या दिवशी घरातील सर्व दिवे घासून स्वच्छ पुसून त्यांची पूजा केली जाते. परंतु त्यांचा विधी काय आहे, पूजेमध्ये कोणत्या गोष्टी आवश्यक असतात किंवा सेवा कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. जे दिवे आपल्याला वर्षभर प्रकाश देतात त्यांचे व्रत वैकल्य कसे करायचे, आपण पूजेमध्ये तेलाचे तुपे कसे ला दिवे कसे लावायचे ते आज पाहणार आहोत. चार ऑगस्ट दिवशी घरातील सर्व दिवे, छोटे मोठे जे काही तुम्ही दिवे ठेवले आहेत ते दिवे तुम्हाला स्वच्छ घासून पुसून घ्यायची आणि त्यांची आपल्याला आता पूजा करायची. तर एका छोट्या चौरंगावर आपल्याला लाल कपडा हा हांतरून घ्यायचा आहे आणि लाल कपडा हांतरून घेण्या घेतल्यानंतर त्याच्यावर आपल्याला अक्षदा अक्षदा ठेवायच्यात आणि अक्षदा ठेवल्यानंतरच आपल्याला त्याच्यावर दिवे ठेवून घ्यायच्यात. दिवे ठेवून घेतल्यानंतर आपल्याला त्यांना आधी दिवे लावून घ्यायच्यात, म्हणजे आधी आपल्याला दीप प्रज्वलित करायचं आहे, म्हणजे दिवे लावून घ्यायच्यात. नंतर मग त्यांची हळदी कुंकू, अक्षदा, वस्त्रमाळ हे जे काय सांगितले म्हणजे त्यांची षोडोपचारे आपल्याला पूजा करायची. आणि दुसरं म्हणजे काय, कणकेचे दिवे आपल्याला या दिवशी पूजन करायचे. कणकेच्या दिवाचा आपल्याला इथं दिवा लावायचा आहे. तर आपल्याला हे दीप प्रज्वलन झाल्यानंतर आपल्याला गणपतीची सुद्धा आपल्याला इथं अभिषेक करून आपल्याला गणपतीचे पण पूजन करायचं आहे. एका सुपारीवर तुम्हाला गणपतीचा अभिषेक करायचा आहे. सुपारी ही गणपती समजायची आणि त्याच्यावर अभिषेक केल्यानंतर गणपतीलाही तांदूळ तांदळाचा म्हणजे तांदळावर आपल्याला ती सुपारी ठेवायची आणि त्यांची पण पूजा करायची. नंतर आपल्याला हे कणकेचे गोळे घ्यायच्यात. ते कणकेच्या गोळ्यामध्ये आपल्याला तुपाचा आपल्याला इथं वात लावायची. शक लक्षात ठेवा, कणकेच्या आपल्याला कणकेच्या दिवात तुपाचा तुपाची वात लावायची आणि जे आपण पूजनात जे दिवे ठेवलेत त्यात तुम्ही तेल वापरले तरीही चालेल. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही दो दोन्हीही तूप वापरू शकता, परंतु आपल्याला कणकेच्या दिव्यामध्ये तूप वापरायचे. तूप वापरल्यानंतर आपल्याला सर्व दिव्याची षोडोपचारे पूजा करायची. त्यांना लह्या आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. असं म्हणतात की दीपपूजनाला गूळ आणि लह्याचा नैवेद्य दाखवणे आवश्यक असते. त्यामुळे तुम्ही तो नैवेद्य दावा आणि दिव्याला अशी प्रार्थना करा की माझ्या कुटुंबाचे रक्षण होऊन दे. आणि शुभम करोती कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपं ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापासी उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवाच्या पायापाशी. असा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे आणि आपल्याला कुटुंबाचं रक्षण करण्यासाठी दिव्याकडे प्रार्थना करायची. श्री स्वामी.